Akola शहराने Mahashivratri चा पवित्र सण अत्यंत भक्तिभावाने साजरा केला. राजराजेश्वर मंदिरासह विविध शिवमंदिरांमध्ये ShivParvatiVivah सोहळे, मिरवणुका आणि धार्मिक विधींनी वातावरण पूर्णतः शिवमय झाले होते. ऐतिहासिक वारसा आणि राजराजेश्वर हे आराध्य दैवत असलेल्या Akola शहरात Mahashivratri निमित्त भक्ती, श्रद्धा आणि परंपरेचा अद्भुत संगम अनुभवायला मिळाला. राजराजेश्वर मंदिरासह शहरातील विविध शिवमंदिरांमध्ये ShivParvatiVivah सोहळ्यांचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळच्या सुमारास शहरातील विविध भागातून महादेव आणि माता पार्वतीच्या भव्य मिरवणुका वाजत गाजत काढण्यात आल्या. ढोल ताशांचा निनाद, हर हर महादेवच्या जयघोषात संपूर्ण शहर शिवभक्तीच्या लहरीत न्हावून निघाले. यावेळी शिवपुराण पठण, लिंगाभिषेक, भस्मारती, रुद्राभिषेक अशा विविध धार्मिक विधींचे आयोजन करण्यात आले. कलाकारांनी सादर केलेल्या शिवनृत्य व शिवस्तुती कार्यक्रमांनी भक्तिभावना अधिकच वृद्धिंगत केली. अनेक घरांमध्येही शिवलिंगाची प्रतिष्ठापना करून पूजन करण्यात आले. शहरातील सर्व शिवमंदिरांमध्ये भाविकांची प्रचंड गर्दी उसळली होती. एकंदरीतच अकोल्याच्या ऐतिहासिक ShivBhakti परंपरेचे दर्शन घडवत Mahashivratri चा उत्सव भक्तिमय वातावरणात संपन्न झाला.